नमस्कार मंडळी, संध्याकाळच्या वेळी मस्त जोरदार पाऊस सुरू झाला होता आणि पाऊस म्हटल्यावर आपल्याला गरमागरम काहीतरी खावंसंच वाटतं. तुमच्याकडे सुद्धा पाऊस सुरू झालाय का मला कमेंट करून नक्की कळवा. नेहमीची भजी वगैरे काहीच खायची इच्छा नव्हती, तर म्हटलं चला छानसा बेत करूया. तर थोडासा कोबी घेतलाय, मोठे मोठे काप करून चॉपरमध्ये घातले आणि चॉपरला कोबी बारीक चिरून घेतला. हाताने सुरीने चिरून घेतला तरीही चालेल, पण आजकाल सगळ्यांच्याच घरात हा मॅन्युअल चॉपर असतो आणि कामसुद्धा पटकन होतं. कांदासुद्धा उभा लांब पातळ चिरून घेतला. अर्ध गाजर घेतले, साल काढून किसून घेतलेला आहे. तिथेच किसणीला चिप्स कटर आहे, तर शिमला मिरचीचे मोठे उभे काप करून ते सुद्धा आडवे मी त्यावर स्लाइस करून घेतले, म्हणजे अगदी बारीक होतात. बीटचे सुद्धा गोल स्लाइस करून उभे लांब पातळ काप केले. सुरीने तुम्ही चिरून घेतलं तरीही चालेल. आता आपण एक चटणी करणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची, अगदी थोडंसं आलं, मुठभर कोथिंबीर, कोथिंबीरीपेक्षा अगदीच कमी आपण थोडासा पुदिना घेतलेला आहे आणि अर्ध्या लिंबाचा रस. त्यासोबत यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. हवं तर तुम्ही भाजलेल्या जिऱ्याची पूडसुद्धा घालू शकतात. पाणी वगैरे काही न घालता जमेल तितकं छान असं बारीक ही चटणी वाटून घ्यायची आहे. थोडीशी जाडसर राहिली तरीही चालेल, पण पाणी घालायचं नाही. मस्त अशी हिरवीगार चटणी तयार झाली. इथे एक टिप लक्षात ठेवा, जी मिरची आहे ती जास्त तिखट घ्यायची नाही. एका बोलमध्ये आता आपण मस्त कलरफुल मिश्रण तयार करून घेणार आहोत. तर सुरुवातीला चिरून घेतलेला कोबी यामध्ये घालायचा आहे. कुठल्याच भाज्यांचं असं ठराविक प्रमाण नाही, ज्या जास्त कमी आवडतात तसं तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकतात. कांदा आपण उभा लांब पातळ चिरला, हाताने थोडा कुस्करून घालायचा म्हणजे पाकळ्या मोकळ्या होतात. त्यानंतर किसून घेतलेलं गाजर आणि उभ्या लांब पातळ चिरून घेतलेली शिमला मिरची आणि बीट आपण घालणार आहोत. बीट अगदी थोडासाच घ्यायचा, म्हणजे 1-2 चमचे इतकाच, जास्त घ्यायचा नाही. सर्व भाज्या घातल्या, यामध्ये आता मीठ घालायचं आहे. मीठ अगदी कमी, ते का बरं मी तुम्हाला पुढे सांगेलच. 2 चिमूट काळी मिरी पूड घालायची आहे आणि 2 मोठे चमचे भरून व्हेज मेयोनीज घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये शेजवान चटणी घालायची आहे. तर एक मोठा चमचा भरून शेजवान चटणी मी इथे घातली आहे. सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. मेयोनीज घातल्याने या स्टफिंगची चव खूप छान लागते, त्यासोबत मिश्रणाला छान बाइंडिंगसुद्धा येतं. 1 चमचा शेजवान चटणी छान मिक्स केली. मला अजून गरज वाटते म्हणून मी अजून 1 चमचा शेजवान चटणी घालून मिक्स करून घेते. शेजवान चटणी चवीला थोडीशी तिखट असते, म्हणून मुलं खाणार असेल तर प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडंफार कमी जास्त करा. मस्त असं एकजीव केलंय, छान कलरफुल मिश्रण तयार झालं. आता मी इथे 3 चमचे मॉझरेला डाईस चीज घालते. तुम्ही याऐवजी प्रोसेस चीज किसून घातलं तरीही चालेल. छोटे छोटे चीजचे क्यूब मिळतात ना, ते 2 क्यूब किसून घातले तरीही चालेल. मस्त असं हेल्दी कलरफुल चीजी असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे.
यापासून आज आपण schezwan sandwich बनवतोय. तर आज sandwich मी तुम्हाला दोन प्रकारे भाजून दाखवणार आहे. तर इथे मी 4 ब्रेड स्लाइस घेतल्या. मी रेग्युलर व्हाईट ब्रेड स्लाइस घेतल्या कारण त्याच आता घरात अवेलेबल होतं आणि बाहेर खूप जास्त पाऊससुद्धा सुरू होता. तर तुम्हाला हवं तर तुम्ही ब्राऊन ब्रेड घेतले तरीही चालेल. आता इथे माझ्याकडे सॉफ्ट बटर आहे जे रूम टेम्परेचरचं आहे. ब्रेड स्लाइसवर थोडं थोडंसं आपल्याला बटरचं एक लेअर लावून घ्यायचं आहे. बटरचं एक लेअर लावून घेतलं की काय होतं, आपण ब्रेड स्लाइसवर जी काही चटणी स्टफिंग ठेवणार आहोत त्यातलं जे मॉइश्चर असतं ते ब्रेड स्लाइस सोक करत नाही आणि ब्रेड स्लाइस मग सॉगी होत नाही. बटरच्या लेअरमुळे मॉइश्चर आतमध्ये जात नाही. चारही ब्रेड स्लाइसवर मी बटर लावून घेतलं. 2 ब्रेड स्लाइसवर आपण तयार केलेली हिरवी चटणी लावायची आणि आपण शेजवान चटणी वापरली आहे ती थोडीशी तिखट असते, म्हणून मी सांगितलं होतं हिरव्या चटणीमध्ये चवीला तिखट असणारी मिरची वापरू नका. त्याचसोबत मीठसुद्धा मी थोडंसं कमी घालायला सांगितलं कारण चीजमध्ये मिठाचं प्रमाण असतं, शेजवान चटणीमध्ये सुद्धा मीठ असतं त्यामुळे. आता 2 ब्रेड स्लाइसवर आपण टोमॅटो केचप आणि 2 ब्रेड स्लाइसवर हिरवी चटणी लावली. ज्या ब्रेड स्लाइसवर हिरवी चटणी लावली आहे त्यावर आपलं हे मस्त हेल्दी कलरफुल स्टफिंग ठेवायचं आहे आणि भरपूर ठेवायचं म्हणजे चव सँडविचची खूप मस्त लागते. टोमॅटो केचप लावलेल्या स्लाइसने आपण हे बंद करून घेतोय, कव्हर करून घेतोय आणि वरच्या बाजूनेही आता बटर लावायचं आहे कारण आपण sandwich मेकरमध्ये ग्रिल करून घेणार आहोत. sandwich मेकर नसेल तर रेग्युलर तव्यावर आपण टोस्ट करून घेतलं तरीही चालेल. sandwich मेकर मी सुरुवातीला प्रीहीट करून घेतलं, त्यानंतर बटर लावलेली बाजू खाली ठेवायची आणि वरच्या बाजूनेही छान बटर लावून घ्यायचं. बटर नको असेल तर तुम्ही साजूक तूप वापरलं तरीही चालेल. आता sandwich मेकर बंद करून हे sandwich मस्त ग्रिल करून घ्यायचे. जसं जसं हे ग्रिल होईल हे झाकण मी व्यवस्थित बंद करून घेईल. एक 2 ते 3 मिनटं लागतात. मध्ये तुम्ही एकदा उघडून पाहिलं तरीही चालेल. मस्त क्रिस्पी होईपर्यंत ग्रिल करून घेऊया. एक 3 मिनटं लागले आणि आहा, मस्त क्रिस्पी कलरफुल schezwan sandwich बनून तयार आहे. चवीला इतकं अप्रतिम लागतं मंडळी, मस्त चीझी झालाय, रंगसुद्धा परफेक्ट आलाय आणि अगदी झटपट झालेले आहे. अशा मस्त पावसामध्ये गरमागरम हे sandwich आणि एक कप गरमागरम कॉफी, आहा, स्वर्गसुखच आहे. आणि या सँडविचची चव इतकी अप्रतिम आहे मंडळी, मोठ्या मोठ्या कॅफेंच्या चवीला सुद्धा मात देईल इतका जबरदस्त schezwan sandwich घरी बनवून तयार होतात. तव्यावर सुद्धा रेग्युलर sandwich बटर लावून टोस्ट करतो तसे करून घेतले तरीही चालेल. अगदी वरतून क्रिस्पी, आतून कलरफुल आणि चीझी हे sandwich झालेले आहे. तुम्ही सुद्धा या पावसाळ्यामध्ये एकदा हे मस्त sandwich तयार करून पहा. शेजवान चटणीमुळे जबरदस्त अशी चव येते, मेयोनीज आहे त्यामुळे मस्त क्रीमी लागतं आणि जे तव्यावर केले ते सुद्धा छान क्रिस्पी झाले. sandwich मेकरमधले तर क्रिस्पी झालेलेच आहे. सगळे sandwich आपण इथे कट करून घेतले. आपण तयार केलेल्या मिश्रणामध्ये साधारण 5 ते 6 sandwich होतात. इथे मी भरपूर स्टफिंग ठेवलं होतं, अजिबात कंजूसी नाही, मस्त असं स्टफिंग ठेवायचं.
टोमॅटो केचप, हिरवी चटणी किंवा शेजवान चटणी किंवा टोमॅटो केचप आणि मेयोनीजच्या डिपसोबत सर्व करू शकतात. कलरफुल क्रिस्पी असे sandwich तयार आहे. कधीतरी खायला काहीच हरकत नाही. बाहेर खाण्यापेक्षा घरीच आपण हायजेनिक पद्धतीने आणि साध्या सोप्या मेथडने तयार केले. तुम्ही सुद्धा हे शेजवान sandwich एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, नातेवाईक मित्रमंडळींना सुद्धा शेअर करा. अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. परत भेटते अशाच एक छानशा रेसिपीसोबत.